Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Lok Sabha निवडणुकीचा चौथा टप्पा आज आता उद्या मतदान होणार आहे आणि सगळं त्यानंतर लक्ष असणार आहे ते पाचव्या टप्प्याकडे. पाचव्या टप्प्यातल्या bhiwandi मतदारसंघात आज आपण आहोत. bhiwandi मतदारसंघामध्ये सगळ्यात सगळ्यांचं लक्ष लावून लागून राहिलं आहे ते या मतदारसंघातील उमेदवारांकडे, कारण की इकडे स्वतः शरद पवारांनी ताकद लावून काँग्रेसकडे जाणारी सीट ही स्वतः आपल्याकडे खेचून घेतली आहे आणि इकडे बाळ्यामामा यांना आपली उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे आता इकडचं नेमकं राजकारण काय आहे, इकडची नेमकी परिस्थिती काय आहे, आज इकडे स्वतः शरद पवार हे सभा घेणार आहेत आणि इथे अनेक कार्यकर्ते जमा झाले आहेत. आपण या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, नेमकं त्यांच्या दृष्टीने राजकारण कसं असणार हे बघूयात. इथे तुम्हाला काय वाटतं, काय परिस्थिती, काय प्रश्न असावे तिथले?
इथले जे प्रश्न आहेत ते गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण बघितलं, ते माजी जे खासदार होते त्या खासदारांनी कुठल्याही प्रकारचं इथे कुठल्याही योजना आणल्या नाही, कुठल्याही प्रकारचं काम जे असं ठोस काम काय कुठलं कार्य इथे केले नाही. आणि या त्यामुळेच आज ही जे कल्याण bhiwandi मतदारसंघातली जी जनता आहे ती अक्षरशः वैतागली. कारण फक्त खासदारांनी एकच कार्यक्रम राबवला, जेव्हा दिवाळी असते दिवाळी पहाट हा गेल्या दहा वर्षामध्ये जर दहा वर्षामध्ये त्यांनी दहा वेळा केले असेल, पण इतर वेळेला कुठल्याही कार्यकर्त्यांना म्हणा, कुठल्या पक्षाच्या दुसऱ्या कार्यकर्त्यांना म्हणा, कोणालाही भेटायचा त्यांनी कधी प्रयत्न केला नाही. अशा पद्धतीने त्या पद्धतीने कार काम केल्यामुळे त्या खासदाराला असा खासदार नको म्हणून आज सुरेश Balyamama Mhatre यांना लोक यांच्या पाठीमागे संपूर्ण जनता या bhiwandi मतदारसंघामध्ये आलेली आहे. आणि आज सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब येत आहेत आणि त्यांच्यासोबत आमचे संजय राऊत साहेब हे लोक हे येत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण जनतेला इथे आनंद झाला आणि चांगल्या प्रकारचं काम येण्या काळामध्ये सन्माननीय Balyamama Mhatre हे करतील, कारण ते जनतेतले ते आणि फील्ड वर्क मधले आहेत. त्यांनी जनते लोकांच्या घरोघरी जाऊन कामं केलेत. कोरोना काळामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट काम केलं. लोकांना ज्या सुविधा द्यायच्या होत्या त्या सगळ्या सुविधा त्यावेळेला बाळ्यामामा म्हात्रेंनी हॉस्पिटल म्हणा किंवा औषधं म्हणा लोकांना ऍडमिट करण्यापासून अशा पद्धतीचं बाळ्यामामा म्हात्रेंनी यांनी त्यावेळेला काम केलं. आणि त्यामुळे ही जनता जी आहे कल्याण भिवंडीमधली आणि हा जो मतदारसंघातली जनता आहे त्यांनी एकच ठरवलंय की आता ह्या ज्या ज्यांनी आपलं काम केलं नाही त्या त्यांना आपल्याला कुठेतरी पाठवायचं आहे आणि हे जे आहे महाविकास आघाडीचे जे सरकार आहे त्याच्यामध्ये आमचे खासदार Balyamama Mhatre यांना पाठवायचं आहे, एवढं बोल.
पण भाजप म्हणते की चारशे पार, मग तुमचं काय म्हणणं आहे? भाजपला चारशे पार आहेत तर मग इथून तुमचा जर खासदार गेला नाही तर मग त्या चारशे पारला तुम्ही कसं करणार? जर सत्ता केंद्रात पाहिजे ना तुम्हाला विकास हवा तर,
मी फक्त एकच उत्तर तुम्हाला देतो. भाजप म्हणतो चारशे तडी चारशे पार, आम्ही म्हणतो तडीपार.
पण कसं कळणार तडीपार?
तर तडीपार तुम्हाला चार तारखेला कळेल काय होईल ते. प्रत्येक हा कल्याण भाग नाहीये, पूर्ण इंडियामध्ये म्हणजे भारतामध्ये हा जो उद्रेक झालेला आहे, कळालं का, त्याचा तो इफेक्ट तुम्हाला नक्कीच जाणवेल.
देशामध्ये फक्त बोलायचं फक्त काम केलंय या मोदी सरकारने. कुठल्याही प्रकारचे कार्य शून्य, कुठल्याही प्रकारचं काम असं ठोस काही गेल्या दहा वर्षामध्ये या मोदी सरकारने केलं नाही. बोलायला काय चारशे पार नाही तर पाचशे पारही म्हणू शकतात, परंतु या कुठल्या प्रकारचं काम यांनी ज्या म्हणजे आपल्या नैतिक ज्या काही गोष्टी असतात त्या सुद्धा त्यांनी केल्या नाही. फक्त त्यांनी खोटं बोलून आपलं दहा वर्ष काढले आणि त्यामुळे हा चारशे पारचा जो आहे त्यांचा जो फुगा आहे तो येत्या चार तारखेला हा फुगा फुटणार आहे आणि तो मोठ्या प्रमाणात फुगा फुटणार आहे. जास्तीत जास्त महाविकास आघाडी आणि हे इंडिया आघाडी याचे जास्तीत जास्त खासदार तुम्हाला या लोकसभेमध्ये दिल्लीला जाताना दिसणार आहेत.
अ, ही जागा होती अ, खऱ्या अर्थाने काँग्रेसची, पण ती घेतली आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीने. पण तरी तुम्ही दिसता इकडे आपल्याला, आपण बघू शकता की काँग्रेसचेही कार्यकर्ते या सगळ्या प्रचारात आपल्याला दिसत आहेत. तर अ, तुम्ही कशा पद्धतीने आता प्रचार करणार किंवा त्यांना मतदान करणार?
देश में जो झूठ और जुमले से देश के लोग परेशान हैं, महंगाई से परेशान है, रोजगार से परेशान है, जो झूठे वादों से परेशान है, इनके झूठे आंकड़ों से परेशान है, उसके लिए हमारे माननीय राहुल गांधी जी के नेतृत्व में जो महागठबंधन की इंडिया आघाड़ी की जो सरकार बनने वाली है, उसके लिए जो भी उम्मीदवार जहां से खड़े हैं, कांग्रेस के सारे कार्यकर्ता पूरे दमखम से उनके साथ खड़े, उनका प्रचार करेंगे.
पर मोदी जी कह रहे हैं ये तो सिर्फ ट्रेलर है जो किया है, राहुल जी ने तो कुछ किया नहीं है.
मोदी जी को झूठ बोलने की आदत है कि एक बार नहीं, आप दो हज़ार चौदह से लेकर जितनी बार भी देखेंगे वो कमिटमेंट करते हैं और वो भूल जाते हैं. फिर एक नया हिंदू मुस्लिम नफरत की दुकान, ये इनके मतलब झूठ बोलने की मशीन हो गए वो. तो उनके बातों पे क्रेडिबिलिटी उनकी रह नहीं गई है. उनको सिर्फ झूठ बोलना उनको आता है. झूठ बोलो, जोर से बोलो, लगातार बोलो.
स- पंतप्रधान म्हणतायत की नकली राष्ट्रवादी आहे शरद पवारांची.
नकली राष्ट्रवादी आहे का असली राष्ट्रवादी हे जनतेला माहिती आहे. जनतेने आता मतदान पेटीतनं आपला हक्क दाखवेल. मुळात काय आहे की असली राष्ट्रवादी कोण आहे आणि नकली राष्ट्रवादी कोण आहे हे जनता ठरवेल. मोदी ठरवणारे कोण आहेत? मोदींनी लोकांचे घरं फोडलेत, घरं फोडून लोकांचा प्र-, पक्ष उद्ध्वस्त केलाय आणि पक्ष उद्ध्वस्त करून सर्वसामान्य जनतेची दिशाभूल केली आहे. हेच सांगतात की आम्हाला महायुतीचं मॅन्डेट दिलं होतं आणि आज तुम्हाला महायुतीचं मॅन्डेट असताना सुद्धा तुम्हाला राष्ट्रवादी फोडायची वेळ आली, तुम्हाला शिवसेना फोडायची वेळ आली. परंतु लक्षात ठेवा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये नेहमी निष्ठेला किंमत दिलेली आहे आणि म्हणून निष्ठेच्या सागरामध्ये आमच्यासारखा तरुण देतोय. आमच्या मनामध्ये राम आहे पण आमच्या हाताला काम पाहिजे. आमच्यासारखा तरुण माणूस जर बेरोजगार म्हणून जर फिरायची वेळ येत असेल तर आम्हाला ह्या मोदी सरकार नको. मग आम्हाला ते बुरे दिन चांगले होते, आजचे दिन नकोय आम्हाला आता.
पण ते म्हणतायत की अं, भटकती आत्मा म्हणाले छप्पन्न वर्ष वगैरे शरद पवार साहेबांना उल्लेख केला तसा, त्याबद्दल काय म्हणणार त्यांना?
लक्षात लक्षात ठेवा, एक तर पवार साहेबांचा एखादा कट्टर कट्टर सार्थक होऊ शकतो किंवा कट्टर विरोधक होऊ शकतो. पवार साहेबांनी केलेलं काम हे सर्वसामान्यांना माहिती आहे, आमच्यासारख्या तरुणांना माहिती आहे. पवार साहेबांनी केलेल्या कामाचं जर थोडक्यात सांगायचं झालं तर लष्करामध्ये सर्वात पहिल्यांदा महिला भरती कोणी केली? शरद पवार साहेब एकोणीसशे शहाऐंशीला ज्यावेळेस संरक्षण मंत्री होते त्या संरक्षण मंत्री असताना लष्करामध्ये सर्वप्रथम महिला भरती करण्याचं काम शरद पवार साहेबांनी केलं. महिला आयोग महाराष्ट्रात स्थापन करून अखंड देशामध्ये स्थापन केलं. अनेक काम आहेत कृषी क्षेत्रामध्ये.
उल्लेखनीय काम केले. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा सरसकट कर्जमाफी देणारा कोण असेल कृषी राजा म्हणून तर शरदचंद्र पवार साहेब असतील.
शिवसेनेला नकली शिवसेना म्हणतात, हे काय म्हणणार?
येणाऱ्या वेळामध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना असली आहे का नकली आहे, हे येणाऱ्या भविष्यातली निवडणूक म्हणजे नाही वीस तारखेला जे मतदार करतील ते मतदार दाखवतील का शिवसेना नकली आहे का असली.
नकली शिवसेना म्हणतात, काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही शिवसैनिक दिसताय.
नकली, मी पण शिवसैनिकच आहे.
आम्ही शिवसैनिक
आम्ही नक, नकली म्हणणं ह्या मूर्खपणा आहे. और ज्या ज्या लोकांनी या शिवसेनेला फोडण्याचं पाप केलंय आणि त्या त्याला सोबत देणारे हे शाह आणि मोदींची जी जोडी आहे, त्यांनी या पक्षाला, ज्यांनी हा पक्ष उभारला, जो बाळासाहेबांचा हा पक्ष आहे, त्या पक्षाला नकली बोलून त्यांनी स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतलाय. कारण जनता आहे जी आहे, जे लोक आहेत आणि जनता जे शिवसेनेवरती प्रेम करतात, जे शिवसेनेच्या प्रेमी आहेत, त्या लोकांना या सगळ्या गोष्टीचा इतका मनस्ताप झालेला आहे की ते त्या माध्यमातून येणाऱ्या चार तारखेला तुम्हाला दिसेल नकली कोण आणि असली कोण.
फक्त शिवसेना
आघाडीचा, महाविकास आघाडीचा, उद्धव साहब तुम संघर्ष करो, पवार साहब तुम संघर्ष करो, राहुल जी तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ, हम तुम्हारे,
बरोबर आहे, बरोबर आहे, संघर्ष बरोबर आहे, संघर्ष करायचा आहे त्यांना, पण पण संघर्षासाठी ज्या उद्धव ठाकरेंनी काँग्रेस विरोधात लढा दिला, ज्या उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात लढा दिला, त्यांना आज सोबत घेऊन निवडणुकीच्या रणांगणात उतरावं लागतंय. अशा वेळी तुम्ही कशा पद्धतीने प्रचाराच्या ह्या एकूण सगळ्या ह्या पद्धतीकडे बघताय?
हीच तर खरी संविधानाची ताकद आहे की वेगवेगळी विचारधारा असणारी लोक आज एका स्टेजवर हुकुमशाहीच्या विरोधात आले. हे हाच खरा लोकशाहीचा विजय आहे. आणि हीच हा जो संघर्ष चालू आहे तो एक ठराविक विचारधाराचा, मनुवादी विचारधारेच्या विरोधात हे सर्व विचारधारेचे लोक एक आले. ह्या संविधान वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलोय. जर दोन हजार चोवीस ला नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर या देशात लोकशाही राहणार नाही, संविधान राहणार नाही आणि देश देश वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलोय. त्यामुळे आम्ही पक्षाचा विचार करत नाही. आम्हाला फक्त नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावरून खाली उतरायचं आहे, एवढंच आमचं.
पण मोदी म्हणतात की तुमचं जर सरकार आलं तर तुम्ही मंगळसूत्र पण महिलांच्या गळ्यातलं काढून घ्याल, ते विकावं लागेल.
अहो, ज्यांनी आपल्या बायकोच्या मंगळसूत्राची पर्वा केली नाही ते देशातल्या करोडो महिलांच्या मंगळसूत्राची बात कर गोष्टी करतात. लाज वाटली पाहिजे. स्वतःच्या बायकोला सांभाळता आलं नाही, मग स्वतःची बायको त्यांची गॅरंटी देत नाही आणि देशाची गॅरंटी घेत फिरतायत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे विकासावर बोलायला काही मुद्दे नाहीत. आता काही मुद्दे नसल्यावर माणूस आता मंगळ माणूस शेवटी जुगारात हारतो ना, शेवटी तो मंगळसूत्रच विकतो. त्याच्यामुळे हे शेवटचा पर्याय मंगळसूत्राचा. हे जर झालं तर पूर्ण याच्यानंतर देश विकला जाईल.
तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, कसं आहे माहिती आहे का, जसं दादानी माझ्या सांगितलं की मंगळसूत्र गळ्यातलं काढून घेतील. ज्याने कधी मंगळसूत्र जपलं नाही, ज्याने मंगळसूत्र जपलं असतं तर त्याला प्रपंच कसा करायचा ते कळलं असतं आणि महागाई कळली असती. कारण घरामध्ये जर प्र-, प्रपंच असेल तर घरात गॅस आला असता, गॅसची किंमत कळली असती. आणि दुसरी गोष्ट सांगता तुम्ही की उद्धव साहेबांनी ज्या काँग्रेसला लढा दिला, आज त्या काँग्रेसला सोबत घेऊन एक निवडणूक लढायला लागते. मुळात साहेब असं आहे की तुम्ही, अ, काँग-, काँग्रेसचं आणि शिवसेनेचं नातं बघा. ज्यावेळेस, अ, आणीबाणीनंतर स्वर्गीय इंदिरा गांधींनी, अ, काही पक्षांवर बंदी आणली होती, त्या पक्षबंदीमध्ये शिवसेनेचं नाव होतं, परंतु स्व-, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार ऐकल्यानंतर, देश पहिला मग राष्ट्र हे विचार ऐकल्यानंतर त्यांनी त्यांच्या ला-, यादीतनं शिवसेनेचं नाव काढून टाकलं. आणि एक महत्वाची गोष्ट तुम्हाला शेवटची सांगतो की शिवसेनेचं नाव काढून टाकल्यानंतर आज उद्धव साहेब हे कुठली विचारधारेने नाही तर संविधान ब-, वाचवण्यासाठी हे सगळे पक्ष एक आलेत आणि म्हणून सर्वजण महाविकास आघाडीचा धर्म पाळतायत. शेवटपर्यंत महाविकास आघाडीचा धर्म पाळेल. आमच्यामध्ये कोणताही मन-, मनभेद नाही आणि मतभेदही नाहीये.
इकडे आता नुकतंच एका आमदारांनी गोळीबार केला होता शिंदे सेनाच्या एखाद्या पदाधिकाऱ्यावरती. अशा पद्धतीने इकडे जे वातावरण आहे, इकडे एक प्रकारे दहशतीचं वातावरण असल्याचं बोललं जातं, तर या दहशतीच्या वातावरणाला तुम्ही लोक कशा पद्धतीने बघताय?
राहुल गांधी आमचे म्हणतात, तुम हम नफरत की दुकान बंद करेंगे और प्यार की दुकान खोलेंगे, मोहब्बत की दुकान खोलेंगे. आज जर तुम्ही कुठल्या जेलमध्ये जरी गेलात तरी तिथे वेगवेगळ्या कॅटेगरीचे म्हणजे पाकिटमार वेगळ्या बॅरॅक बॅरॅकमध्ये असतो, मर्डर करणारा वेगळ्या सेलमध्ये असतो, चोर लुचक्के वेगळ्या सेलमध्ये असतात. पण भाजप एकमेव अशी पार्टी आहे की त्याच्यात सगळे भ्रष्टाचारी चोर एकाच पक्षात आहेत. त्याच्यामुळे भ्रष्टाचाऱ्यांना, दहशतवाद्यांना, गुंडांना संरक्षण देण्याचं काम भाजप करते. त्याच्यामुळे हे गोळी घालण्याचे प्रकार होतात. पण यानंतर देशाचे पंतप्रधान राहुल गांधी झाल्यानंतर आपल्या देशामध्ये मोहब्बत की दुकान आम्ही खोलल्याशिवाय राहणार नाही.
आपण काही बघूयात, अजून आपल्यासोबत आणखीन काही लोक आहेत, काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. इथल्या लोकांशी आपण बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. असं म्हटलं जाते की kapil Patil मोठ्या मताधिक्याने आतापर्यंत दोन्ही वेळेस निवडून आले होते. बाळ्यामामा हे कशा पद्धतीने त्यांना टफ देऊ शकतील किंवा कशा पद्धतीने इथून निवडणुकीची रणनीती आखू शकतील आणि बाळ्यामामांना जर निवडून यायचं असेल तर कार्यकर्ते म्हणून तुम्ही कशा पद्धतीने काम करणार?
बाळ्यामामांसाठी पूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते अतिशय जोराने जोमाने उतरलेले आहेत. आणि kapil Patil का पडतील? एका एकेकाळी कपिल पाटलांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष पवार साहेबांनी केलं, लालबत्ती दिली होती आणि ती लालबत्ती काढण्यासाठी, काढून घेण्यासाठी आज शरदचंद्र पवार साहेब आज कल्याणमध्ये येत आहे. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, kapil Patil चले जाओ, kapil Patil चले जाओ, अभी एक ही नारा, बाल्यामा बाल्यामा बाल्यामा.
आपण बघितलं की आपण बघितलं की इकडे कशा पद्धतीने लोकांची भावना आहे की कपिल पाटील यांच्या विरोधातली नाराजी इथे काही कार्यकर्त्यांमध्ये दिसून येते. पण आता या सगळ्या एकूण राजकारणाच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर इकडे शिंदे सेनेचं वर्चस्व आतापर्यंत कायम राहिलं होतं. ज्या पद्धतीने त्यांनी आमदार त्यांचे त्यांच्यासोबत होते, या सगळ्यावरती आता कशा पद्धतीने मात करण्यासाठी शरद पवार स्वतः रिंगणात उतरलेत आणि त्यामुळेच शरद पवारांची ही आजची सभा ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. Mumbai Tak साठी रोहित गोळे.